नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळची वेळ आहे आणि मस्त असं माझं चालू आहे, रुटीनला सुरुवात झालेली आहे. दिवस उगवला की कामाची आपली लगबग चालू होते आणि दिवसाची सुरुवातच आपली अशा पद्धतीने छान अशी सुंदर होते. तर सकाळी सकाळी पहिलं दारामध्ये सडा मारायचं काम चालू आहे. आज खूप लवकर उठले होते रोजच्यापेक्षा, कारण काल उशीर थोडासा उठायला झाला होता, त्यामुळे स्वयंपाक वगैरे अगोदर करून घेतला. आणि काय होतं बघा, उठायला उशीर झालं की सगळ्या कामाचं नियोजन जे आहे ना ते सगळं विस्कळीत होतं आणि त्यानंतर मग दिवसभर त्याचा त्रास भोगावा लागतो. आता सध्या उन्हाचे दिवस आहेत आणि उन्हाच्या दिवसांमध्ये जेवढं सकाळी जास्त लवकर उठून उन्हाच्या अगोदर सगळी कामं घरातली आटपून ते बरं वाटतं आणि बरं पडतं ते रुटीन. तर कालच्या व्हिडिओला खूप छान सुंदर अशा सर्व ताईंनी मस्त अशा कमेंट केल्या आणि खूप छान भरभरून असा प्रतिसाद दिला. तर त्या सगळ्या ताईंचे मनस्वी आभार. तर खूप छान सुंदर ताई तुम्ही कमेंट करता आणि तुमच्या कमेंट वाचायला मला खूप छान वाटतं. सगळ्याच ताईंच्या खूप सुंदर सुंदर कमेंट होत्या आणि असाच तुमचा सपोर्ट कायमस्वरूपी असू द्या आणि खरंच अशाच रोजच्या व्हिडिओला तुमच्या कमेंट येऊ देत जा, कारण तुमच्या कमेंट आल्यानंतर मला खरंच मनापासून खूप छान वाटतं आणि व्हिडिओ बनवायलासुद्धा खूप चांगलं वाटतं. तर सकाळची वेळ आहे आणि दारामध्ये कसं आहे बघा, सगळीकडं पाणी मारून सगळं पुसून वगैरे घेतलं ना तर थंड असं पडतं आणि मग गारवा असा थोडासा जाणवतो. आणि दोन्ही टाईम चाललेलं असतं. आता माझं स संध्याकाळी पण पाच वाजता मी मारत असते पाणी आणि सकाळचं तर रोजचं असतंच असतं. तर आता तुम्ही बघू शकता इकडे मी मस्त असं पाणी मारलेलं आहे सगळीकडं आणि आता मी पुसून घेते. तर पुसून कशाने घेते हे तुम्ही माझी आयडिया बघा. काय झालेलं आहे, मॉप आहेत माझ्याकडं आणि दांडी एकच आहे, मॉप दोन आहेत. मग बाहेरचं वेगळं आहे आणि घरातलं पुसण्याचं वेगळं आहे. ती दांडी कधी बसू आणि बसवत बसण्यापेक्षा म्हटलं चला ते मॉप घेतला हातात आणि सरा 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 सगळं पुसून घेतलं. मला सुद्धा वाटलं अगोदर. आणि खरंच बघा आपला हा व्यायाम खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो शरीराला. सकाळी सकाळी आपण जेवढं वाकून काम करू, वाकायचं उभं राहायचं, वाकायचं उभं राहायचं, हा एक प्रकारचा आपला व्यायाम होतो. आणि ह्याने बघा आपल्या शरीराला भरपूर हल हालचाल होते शरीराची आणि ते खूप चांगलं असतं कुठंतरी. आपल्याला ज्या वेळेस ज्या ज्या लोकांना असं वाटतं ना की सकाळी सकाळी अजिबात हलू नये, काही काम करू नये, त्यांनी बघा तुम्ही अशा पद्धतीनं हा व्यायाम करून बघा. जर तुम्ही अशा पद्धतीने ही घरातली रोजची सकाळची जर कामं केली तर खूप सारा तुम्हाला बदल तुमच्या शरीरामध्ये जाणवतो आणि फ्रेशपणा, टवटवीतपणासुद्धा जाणवतो बघा. तर मी खराट्याने रोज पाणी काढत असते आणि मॉपने पुसून घेत असते, पण आज त्याला मॉप मी मॉपची दांडी जी आहे ना ती जोडलीच नाही. म्हटलं आज असंच पुसून घ्यावं आणि खूप चांगलं आणि पटकन पुसून झालं आणि कोरडंसुद्धा बघू शकताय तुम्ही. फक्त खराट्याने पाणी काढलं आणि मॉप फिरवलं फक्त, किती चांगलं मस्त चकचकीत निघलेलं आहे. तर आता वाटायला लागलं रोज त्या मॉपला झटत बसण्यापेक्षा आपलं ह्याच्यातच आपलं ह्यानीच आपलं असं पुसून घेतलं तर होऊन जाईल. आणि माझी ही आयडिया माझी मला स्वतःलाच कामाला आली, खूप छान वाटलं. आणि त्यानंतर दुकानाच्या समोरचं वगैरे थोडंसं पुसायचं असतं ते पण पुसून घेतलं. त्यानंतर सकाळी सकाळी मस्त अशी तुळशीची पूजा करायला घेतली. काल खरंच ताईंनो काल तुळशीची पूजा उशिरा केली, पण मलाच असं कसं तरी वाटत होतं. कारण बघा तुळशीची रोज सकाळी नित्यनियमाने सूर्योदय झाला ना, म्हणजे सूर्य उगवल्या उगवल्या त्यावेळेस पूजा करून घ्यायची असते. कधीही तुळशीची तुळशीला पाणी त्याच टायमिंगला घालायचं असतं. मी नेहमी सांगते आणि काल माझ्याकडूनच खूप उशीर झाला होता, आठ साडेआठ वाजून गेले होते तुळशीची पूजा करायला आणि खूप उशीर झाल्याच्या नंतर मग आपल्याला पण कसं तरी वाटतं. तिकडे बघू शकताय छान अशी माझी मस्त अशी तुळशीची पूजा झालेली आहे. तर खूप छान प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी जर तुळशीची पूजा केली तर. त्यानंतर दारामध्ये छोटीशी एक फरशीचा तुकडा आहे, त्या फरशीच्या तुकड्यावरती मस्त अशी पावलं काढून घेतली आणि मधोमध स्वास्तिक काढलं. खूप छान वाटतं. पलीकडच्या कोपऱ्यावरती मी दिवा लावून ठेवत असते, त्या दिव्यावरती म्हणजे त्या फरशीच्या तुकड्यावरती रांगोळी काढली आणि संध्याकाळी तिथं माझा दिवा असतो. तर बघा मी काल जो व्हिडिओ टाकला होता त्या त्याच्यात मी माझं मत तुम्हाला सांगितलं होतं की मी कशा पद्धतीने माझ्या स्वतःमध्ये बदल केलेले आहेत. अक्षरशः खूप साऱ्या छान कमेंट पण आल्या आणि सगळ्यांनी छान छान रिप्लाय दिले. तर खरंच बघा स्वतःमध्ये असे बदल करून बघितले पाहिजे. ज्यावेळेस मी असं स्वतःची स्वतःच स्वतःमध्ये बदल केले आणि त्यावेळेस खरंच मला असं कुठंतरी वाटायला लागलं की खूप चांगला डिसिजन घेतला आणि खूप उशिरा घेतला पण.
आणि जो बी घेतला, जेव्हा बी घेतला, पण तो खरंच खूप मला कामी आला आणि खूप छान माझी लाईफ जी आहे ना ती सुंदर अशी चालू लागलेली आहे. खरंच कोणाचंही देणं घेणं नाही, एकदम शांत असं वाटतं मला. आणि खरंच असं जर आपण जगायला लागलो ना तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये आपण सक्सेस होतो ताईंनो. तर असं तर इकडे चालू आहे माझी उंबऱ्याची छान अशी पूजा. उंबऱ्याला मस्त असं काल हळदीचं लेपन केलेलं होतं, लेपन तसंच ठेवलं, खूप सुंदर दिसत होतं. पुसायची इच्छाच झाली नाही, त्यामुळे म्हटलं असू देत, छानच दिसतंय. आणि मस्त अशी इकडे छान अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढून घेतली. तर बघा सकाळी रोज सकाळी आपण जर दारामध्ये सडा आणि रांगोळी केली, त्याबरोबर उंबऱ्याची पूजा केली तर घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं. आणि प्रत्येकानेच बघा आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी काही काही गोष्टी कराव्या लागतात. आणि बघा मला पहिल्यापासून जी सवय आहे ना, दारामध्ये नेहमी माझ्या नं रोज नित्यनियमाने सुरेख अशी रांगोळी काढलेली असते. अगदी छोटीशी रांगोळी काढलेली असते, पण रोज उंबऱ्याचं पूजन, दारामध्ये रांगोळी, तुळशीची पूजा असते आणि प्रत्येकाच्या घरी असायलाच पाहिजे सुद्धा. बघा दारामध्ये एक छोटीशी, अगदी छोटीशी, तुम्ही जागा नसेल तर अगदी छोटीशी पावलं जरी काढली तरी दारामध्ये किती सुरेख दिसतं बघा आणि खूप छान वाटतं आणि प्रसन्न घरामध्ये पॉझिटिव्हसुद्धा वाटतं. नेहमी घरातलं वातावरण प्रसन्न आणि पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी काही गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण करायच्या असतात. फॉलो केल्या की बघा बऱ्याचशा आपल्याला घरामध्ये सकारात्मक वाटतं बघा. आता जे जे करत नाहीत ना त्यांनीसुद्धा करून बघा. तर माझं तर नित्यनियमाने हे पहिल्यापासून ठरलेलं असतं आणि मला दारामध्ये रांगोळी म्हणजे माझा पूजेतलाच एक भाग आहे असं वाटतं मला. दारामध्ये एक दिवससुद्धा असं कधीही असं होत नाही की रांगोळी नसते असं. माझ्या दारामध्ये नित्यनियमाने रोज रांगोळी असतेच आणि मला खूप आवडते पण. आणि इतकं छान वाटतं आणि अगदीही लहानपणापासून सवय आहे रांगोळी काढायचा छंद म्हणजे खूप लहानपणापासून आहे मला. आणि तसंही रांगोळी आपल्या हाताने काढलेली खूप चांगली असते. आपल्या पाची बोटाने रांगोळी काढली ना आपण आपल्या दारामध्ये तर आपल्या मागची दरिद्रता जी आहे ना ती कमी होते असं म्हटलं जातं. पूर्वीपासूनची म्हण आहे. माझी आई नेहमी म्हणायची छापाने कधी रांगोळी काढायची नाही, रांगोळी काढली तर हाताने काढायची, आपल्या बोटांनी काढायची. तर बघू शकता इकडे सुंदर अशी मस्त माझी छोटीशी रांगोळी, स्वस्तिक आणि मस्त असं उंबऱ्याचं लेपन खूप सुंदर दिसतं. आणि त्याचबरोबर आज ह्यांनी केलेली स्वामींची खूप सुंदर अशी पूजा. तर अशी जर रोज स्वामींची पूजा इतकी मस्त केलेली असेल तर घरामध्ये तर प्रसन्न वाटणारच. तर ह्यांनी खूप छान सुंदर पूजा केलेली आहे. त्याचबरोबर ही मस्त अशी शेवंतीची फुलं खूप छान वाटतं बघा. आणि त्यांनी पूजा केल्यानंतर मी फक्त स्वामींना नमस्कार करत असते धूपदीप दाखवून, आणि कारण त्यांनी आज पूजा केलेली आहे. ज्या दिवशी ते पूजा करत नाहीत, लवकर जातात साईटवरती, त्या दिवशी पूजा माझ्याकडे असते, पण आज ते उशिरा गेले होते त्यामुळे त्यांनी सुंदर अशी स्वामींची पूजा केलेली आहे.
आणि बघा, आपल्या देवघरातल्या देवांची आठवड्यातनं एकदा का होईना पण, किंवा आपल्या घरात स्वामी असतील तर स्वामींची आठवड्यातनं एकदा का होईना पण मिस्टरांकडून आवर्जून पूजा करून घ्यायची, मुलांकडून पूर्व पूजा करून घ्यायची. काय होतं बघा, आपण आपल्या घरातले एका माणसा एक एक माणूस जर धार्मिक असेल तर ह्याच्यापासून आपल्या घरातली सगळी मंडळी धार्मिक बनतात. हे माझ्या घरातलं स्वतःच्या चालतं बोलतं उदाहरण आहे ताईंनो. मला पहिल्यापासून ह्या गोष्टीचा, सगळ्या गोष्टीचा मला नाद होता. मी पहिल्यापासूनच धार्मिक आहे. तर माझ्या सगळ्या सवयी पाहून आमच्या घरातली सगळी म्हणजे अजिबात कोणालाही देवाला हात जोडायचं सुद्धा माहिती नव्हतं. म्हणजे इतके वेगळ्या बुद्धीची लोकं होती आमच्या घरामध्ये. पण माझ्या एका सवयीमुळे, म्हणजे मला पहिल्यापासून जी सवय आहे त्या एका सवयीमुळे माझं अख्खं कुटुंब जे आहे ना ते खूप कुटुंब धार्मिक बनलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते ताईंनो, आपल्या घरामध्ये आपण जे करतोय ना ते आपल्या मिस्टरांकडून, मुलांकडून करायचं आणि त्यांच्याकडून अपेक्षा करायची की तुम्ही हे केलं पाहिजे. हळूहळू बरोबर त्यांना ओढ लागते, गोडी लागते आणि ते करत राहतात. आता माझ्या समर्थ माझा खूप लहान होता तेव्हापासून मी त्याला संध्याकाळी, आता आपण पण दिवाबत्ती करतो रोज, पण संध्याकाळी रोज त्याच्याकडून शुभम करोती म्हणून घ्यायचं, दिवाबत्ती करून घ्यायची, भीमरूपी स्तोत्र वाचायला लावायचं. तर अशा गोष्टी मी त्याच्याकडून लहानपणापासून करून घ्यायचे. तर त्या कुठंतरी मुलांना सवयी लागतात आणि मग घरातली प्रत्येक लोकच धार्मिक बनतात, देवावरती विश्वास ठेवतात. आणि बघा, घ काही घरांमध्ये अशा अनेक घरामध्ये असं आहे की देवांवरती विश्वास नाही, लोकांचा विश्वास नाही, स्वामींवरती नाही किंवा देवांवरती विश्वास नाही. त्यांना हे सगळं खोटं वाटतं किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत ना त्या खोट्या वाटतात किंवा अशी नास्तिक लोकं जी आहेत ना ती खूप आहेत. मी तर स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेले असे खूप सारे नास्तिक लोकं आहेत. तर अशा गोष्टी ज्या आहेत ना ते घडत नाहीत. काय होतं, आपल्यामुळे आपल्या घरातल्या सगळ्यांना सवयी लागतात, त्यामुळे आपण आहे ना ही गोष्ट करून घ्यायची त्यांच्याकडून. तर माझे मिस्टरसुद्धा म्हणजे असं होतं की म्हणजे एवढं काय असं करत नव्हते म्हणजे कुठलीही गोष्ट, पण एवढं एक मात्र गोष्ट होती की ते सांगितलं की करायचे. म्हणजे त्यांना जर आपण म्हटलं ना, ओ आज तुम्ही देवपूजा करा, तर ते करायचे, असं व्हायचं. आणि मग मी नेहमी असं बघून किंवा हे करून त्यांची पण ॲटोमॅटिक इच्छा व्हायला लागली. आणि माझी रोज देवाकडे एकच प्रार्थना असायची की माझ्या देवांना किंवा स्वामींना मी सांगायची, माझ्या घरातला प्रत्येक माणूस तुझ्या सेवेमध्ये जोडू दे, फक्त माझी हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. असं सारखं मी स्वामींना सांगायचे, माझ्या देवांना सांगायचे. आणि खरंच हळूहळू घरातला व्यक्ती ना व्यक्ती जो आहे ना तो स्वामी सेवेमध्ये किंवा धार्मिक बनला. आणि हीच तर आपली ताकद असते. जर घरातला प्रत्येक व्यक्ती असेल तर आपल्याला कितीही मोठं संकट असू द्या आणि कितीही अडचणी असू द्या, तर त्या अडचणीतनं आपल्याला मार्ग सापडतात. घरातल्या एका माणसामुळे सगळं घर धार्मिक बनवू शकतं. आणि सगळं घर जर आपलं घरातले लोकं धार्मिक असतील तर सगळ्या जेवढे संकट येतात, जेवढं काही येतं त्याच्यावरती मात करायची आपल्याला ताकद येते. आणि कसं होतं बघा, जर एखाद्या घरामध्ये प्रॉब्लेम असेल कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आणि एखादी व्यक्ती धार्मिक असेल, त्यांनी जर सांगितलं अरे असं केलं तर बरं होईल, ह्या ह्या गोष्टीतनं असा असा मार्ग काढू शकतो आपण, असं असं हे होऊ शकतं. असं जरी म्हणलं तर त्या समोरच्या लोकाचा विश्वास नसतो, म्हणजे समोरच्या व्यक्तीचा विश्वास नसतो. आणि कुठेतरी देवावर कुठलीही गोष्ट श्रद्धा ठेवून जर केली तर बघा ती सक्सेस होते शंभर टक्के. आणि जर आपले देवा देवावरती श्रद्धा नसेल, मनी नाही भावाने देवा मला पाव असं जर असेल तर काही गोष्टी आपली इच्छा असूनसुद्धा समोरच्या मनात तशी गोष्ट असते, त्यामुळे ती गोष्ट सक्सेस होत नाही. त्यामुळे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने स्वामींवरती किंवा आपल्या देवांवरती श्रद्धेने आणि खूप सारी भक्ती ठेवून जर कुठली सेवा केली किंवा कुठलं कुठलंही व्रत वैकल्य केलं तर त्याचं फळ आपल्या घरातल्यांना सगळ्यांना मिळतं. आणि घरातल्या एका व्यक्तीमुळे ते बऱ्याच वेळा मिळतसुद्धा नाही बघा, असं असतं. आता एक अर्धं कसं असतं ग, एक अर्धं घरात स्वामी सेवा करतं आणि एक अर्धं काय म्हणतं की काय ही स्वामी सेवा आणि काय हे करत बसतंय असं जर म्हटलं तर त्यामुळे आपलं थोडंसं विस्कळीत होतं. आणि जर घरातले सगळेच लोकं जर धार्मिक असतील, सगळं व्यवस्थित करत असतील तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात आणि जुळून येतात बघा ताईंनो. मला माझ्या आयुष्यात आलेला अनुभव आहे ना हा हा तुमच्याशी शेअर केलेला आहे. कारण आमच्या घरामध्ये असं कोणीच नव्हतं की जास्त देवाधर्माचं करल किंवा नित्य देवपूजा एडीवाकडी करणं एवढंच फक्त माझ्या सासूबाई जर करायच्या, त्यांना जास्त कुठल्या गोष्टीत रसच नव्हता असा देवादिकाच्या बाबतीत. तर असं असतं बघा. आणि ज्यावेळेस आपण करतो मनोभावे सेवा करतो, आणि मी सारखं स्वामींना एकच सांगायचे, माझ्या देवांना एकच सांगायचे की माझ्या घरातला प्रत्येक दि व्यक्ती जो आहे ना तो तुझ्या सेवेत हे होऊ दे. तर माझ्या मिस्टरांना आणि माझ्या समर्थला ही सवय लागली. तर इकडे बघू शकताय त्या दिवशी आमच्या ताईंनी आंबे दिलेले होते ना, ते खूप सुंदर असं मस्त पिकलेले आहेत. कैऱ्या दिल्या होत्या पाडाला आलेल्या आणि एवढ्या गोड आहेत ना, ह्या बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. इतकी मस्त आहे ना ही कैरी, तोतापुरी कैरी, आणि खूप गोड आहे. तर अशा सगळ्या कैऱ्या ज्या आहेत ना ते पिकलेल्या आहेत. आता सध्याच चाललं आहे बघा रोज रोज कैऱ्या. तर मस्त अशा कैऱ्या चिरून घेतल्या. तर बघू शकता इकडे एवढी कैरी, दोन कैऱ्याची एवढी कैरी पडलेली आहे आणि खूप छान आणि मस्त गोडसुद्धा आहे. तर इकडे बाहेर आले होते आणि खूप सारं ऊन पडलेलं आहे आत्ता ताईंनो. आणि पाण्या वाचून खरंच माझ्या झाडांची अवस्था खूप म्हणजे खूप बेकार व्हायला लागलेली आहे. एवढी छान झाडं भरलेली आहेत, अगदी छोटीशी छोटीशी झाडं आहेत, पण त्यांना किती छान सुंदर सुंदर फुलं लागलेली आहेत. होता होईल तेवढं मी रोज प्रयत्न करते झाडांना पाणी घालायचा. अक्षरशः मी घरामध्ये बाकीच्या गोष्टींना पाणी कमी सांडते, पण झाडं जगवायचा प्रयत्न चालू आहे. खूप म्हणजे खूप पावसाळ्याचं झाडं खूप हिरवीगार राहतात, दिवाळीपर्यंत टेन्शन नसतं, पण तिथून पुढे उन्हाळा जेव्हा चालू होतो ना तेव्हा झाडांची खूप बेकार अवस्था होते. तर बघू शकता इतकं छान असं सुंदर जास्वंदीचं फूल, एवढंसं झाड आहे आणि इतकं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे, त्याला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इकडे सुद्धा हे तगरचं म्हणजे स्वास्तिकचं झाड लावलेलं आहे. गेल्या वर्षी उन्हाळ्यात हे ह्याची कांडी लावली होती आणि ती कांडीसुद्धा किती छान फुटलेली आहे आणि त्याला फुलं लागलेली आहेत. तुळशी तर विचारायलाच नको, तुळशी तर माझ्या कमरेला लागतात, एवढ्या मोठ्या मोठ्या तुळशी झालेल्या आहेत. आता ह्या पिवळ्या फुलांची झाडंसुद्धा मला खूप आवडतात.
इतकी छान छान त्याला फुलं लागतात ना, आणि देवाला वाहिल्यानंतर तर देवघर खूप छान दिसतं त्या फुलांनी. आणि इकडे मनी प्लांट आणि इकडं जे आहे ना आपलं ब्रह्मकमळ ते सावलीला ठेवलेलं आहे. आता उन्हाने तुम्हाला सांगतो ताईंनो, ब्रह्मकमळ पानं जळतात आता ह्या दिवसामध्ये, ऊन खूप असतं ना, त्यामुळे जेवढं त्याला सावली आणि जेवढं त्याला थंडावा देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न करायचा की सावलीलाच मनी प्लांट आणि आपलं ब्रह्मकमळाचं झाड जे आहे ना ते सावलीला ठेवायचं. आता इकडच्या साईडला आता सध्या तर सावली दिसते, पण त्यानंतर दुपारनंतर बारा एकच्या नंतर खूप ऊन येतं आणि मग ते ऊन आलं की अजिबातच त्याचा हे होत नाही, झाडं खूप हे होतात. त्यामुळे आमची झाडं पाठीमागच आहेत सगळे कुंड्यांमधले वगैरे. आणि समोर एक झाड आहे कढीपत्त्याचं मोठं, तर त्याची सावली दिवसभर मग नंतर इकडं सरकत सरकत जाते, त्यामुळे छान वाटतं. तर पाच ते सहा दिवसाची साय जी आहे ना ती साठवली होती पातेल्यामध्ये, त्याचं मस्त असं तूप काढून घेतलं, भरपूर असं लोणी निघलं होतं आणि सगळं जे आहे ना ते मस्त लोणी रवीने फिरवलं आणि बघू शकताय तुम्हाला दाखवते आता ह्याचं पावशेर तरी तूप आरामात पडतं. तर एवढं झालेलं आहे. आणखीन आत्ताशीच ठेवलेलं आहे, म्हणजे मेल्ट व्हायला चालू झालेलं आहे. तर ह्याचं नाही नाही म्हटलं तरी ह्याचं पावशेर तूप निघतं, एवढी चांगली ही आहे बघा. भरपूर अशी पाच सहा दिवसाची सात दिवसाची मी साय साठवत असते आणि मस्त असं लोणी काढत असते. घरातली सगळी कामं झाल्यानंतर, किचन वगैरे आवरून झाल्यानंतर, त्याचबरोबर देवपूजा, बाहेरचं सगळं स्वयंपाक पाणी घरातलं सगळं झाल्यानंतर मी मस्त असे कपडे धुवून घेते. आणि कपडे धुवायला उशीरच होतो मला, कारण कपडे धुणं काम हे माझं सगळ्यात शेवटी असतं ताईंनो. आणि कधी कधी मग मी चार पाच वाजतासुद्धा कपडे धुत असते, जर मला नाहीच हे झालं तर मी चार पाच वाजतासुद्धा धुत असते. आणि इकडं कसं दिवसभर सावली राहते घराच्या ह्याची, त्यामुळे उन्हाचा काही प्रश्न येत नाही, त्यामुळे सावली दिवसभर राहते. आणि जरी उशिरा मी कपडे धुतले तरी ऊन येत नाही आणि बरं पडतं, म्हणजे इथं इकडं दिवसभर सावली असते, त्यामुळे घराची ही एक बाजू अशी आहे की दिवसभर सावली राहते, घराचंच घराची सावली जी आहे ना ती इकडं पडते, त्यामुळे ऊनच येत नाही. आणि कुठलंही काम करायचं म्हटलं तर इकडं उशीर जरी झाला तरी काही टेन्शन येत नाही. जरी ऊन झालं, कधी कदाचित एखाद्या दिवशी जर मला भांडी घासायला उशीर झाला किंवा कपडे धुवायला उशीर झाला तर सावलीला मस्त असं आरामात बसून गारवा असतो, बाहेर वारं सुटलेलं असतं, तर खूप चांगलं वाटतं काम करायला. त्यामुळे इकडं एक प्लस पॉईंट असा आहे की ह्या बाजूला ऊन नसतं, सकाळी ऊन पडतं, कोवळं कोवळं ऊन जास्त ना दहा वाजेपर्यंत राहतं, त्यानंतर घर जे आहे ना ते घराची सावली पूर्ण इकडं पडते आणि खूप छान वाटतं बघा. तर माझं मस्त असे कपडे धुवून झालेले आहेत. मी काय करते, रोज असे कपडे धुवायला उशीरच करते, कारण माझी घरातली बाकीची सगळी कामं आवरून घेते आणि त्यानंतर भांडे आणि कपडे धुवायला मी बाहेर येत असते. भांडे कधी कधी थोडी असली तर बेसिंगला घासत असते आणि जास्त जर कपडे कपडे तर रोज बाहेरच धुते आणि जास्त जर भांडे असतील तर कधी कधी बसूनसुद्धा छान वाटतं आणि गार हवा मस्त असते, त्यामुळे काम करायलाही मोकळ्या हवेमध्ये बरं वाटतं. तर अशा पद्धतीनं माझे सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.